तालुक्याच्या अस्मितेसाठी आटपाडीकर नागरिक रस्त्यावर. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा प्रचार शिगेला पोहोचला आहे. बुधवारी सकाळी आटपाडी शहरामध्ये एस टी स्टँड ते आबानगर चौकापर्यंत रॅली काढण्यात आली होती. या रॅलीमध्ये अमरसिंह देशमुख, भारत पाटील, आनंदराव पाटील, अरुण वाघमारे व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरची रॅली ही सकाळी नऊ वाजता एस टी स्टँडपासून सुरू झाली होती. या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने आटपाडीकर नागरिक सहभागी झाले होते. आटपाडीकरांच्या अस्मितेचा मुद्दा आणि एकवटलेले आटपाडीकर हे चित्र आज आटपाडीच्या पेठेतून पाहायला मिळालं. राजेंद्र अण्णांचा विजय असो, रिक्षा या चिन्हावरती मतदान करावे अशा घोषणा देण्यात आल्या. तर काल संध्याकाळी आमदार गोपीचंद पडळकर यांनी देशमुख कुटुंबियावर केलेल्या टीकेवरती या रॅलीच्या माध्यमातून उत्तर दिले जाईल असा अंदाज लावला जात होता. अमरसिंह देशमुख यांनी शेवटी बोलताना सांगितले, आणखी काही नेते बोलणार आहेत, त्यांचं बोलणं झालं म्हणजे मी तालुक्याच्या वतीने बोलीन.
आणि काही मंडळींचं म्हणणं होतं की थोडस बोला, पण पण काल एकाची झाले, अजून दोघं तिघं बोलणारीच तर राहिली ती बाकीची. आणि आता उद्याच्याला माझ्या माहितीप्रमाणे माझ्या माझ्या माहितीप्रमाणे दोन दिवसात मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब येणार आहेत, सन्माननीय पवार साहेब येणार आहेत आणि उमेदवारांनी सुद्धा बोललं पाहिजे ना काहीतरी दोन्ही. हा, मग तालुक्याच्या वतीनं अमरसिंह देशमुख बोलेल, तोवर बोलणार नाही.
अमरसिंह देशमुख पुढे काय उत्तर देतील याकडे संपूर्ण मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे.